हीच जिजाऊजीने घडविला शिव छत्रपती. विश्वास माता हीच जिजाऊजीने घडविला शिव छत्रपती. शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका, नाही तर तुमचे हात गरम केले जातील, असे स्वतःच्या सेनेला बजावणारे छत्रपती शिवाजी महाराज. सिंहाच्या जबड्यात घालून हात, सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजीन जात ही जात मराठ्यांची, असे छत्रपती संभाजी भोसले. या सर्व महापुरुषांच्या विचारांना आणि त्यांच्या कार्याला प्रथमतः मी अभिवादन करते. मी आज तुमच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल दोन शब्द सांगत आहे. महाराष्ट्राचा जो इतिहास घडविला, अ, महाराष्ट्राचा जो इतिहास घडविला तो कोणी अहेऱ्या गहेऱ्या नव्हे, तर महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शाईने, तलवारीच्या खणखणाटीनं आणि शहीदांच्या तपानं हा इतिहास घडविला, तो म्हणजे छत्रपती शिवराय. गुजरातच्या छत्रपती शिवरायांना रयतेचा राजा, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचा छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, ज्याचा छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, मराठी मनाचा धगधगता अभिमान. काळीज आहे ज्याला सह्याद्री शंभूचा अभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवराज्याचा पहिला स्थान, असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज. बंदुकीच्या जोरावर आणि हंटराच्या धाटावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटराच्या धाटावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसे बघितली, परंतु इथल्याच माणसांना बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटराच्या धाटाशिवाय मी एक माणसाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला आणि तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूच्या परिक्रमाचा माझा हा साक्षीदार आहे माझा महाराष्ट्र. शेतकऱ्या, कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानाचा आणि त्या दिल्लीच्या तख्तालाही घाव फोडणारा माझ्या जिगरबाज मराठी मावळ्यांचा हा महाराष्ट्र.
आणि याच महाराष्ट्राच्या मातीत एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी वस्तू वापरल्या आणि माणसे झोपली, परंतु आज आपण माणसे वापरतो आणि वस्तू झोपतो. त्यांनी आपल्या दूरदृष्टिकोनातून भारताच्या इतिहासावर सुवर्ण अक्षरांनी भारताचा इतिहास लिहिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा बहु आदर केला आणि त्यांनी त्यांच्या ऐकलेल्या प्रत्येक गोष्ट आपल्या आता ठासून भरल्या. त्यातील एक गोष्ट सांगायची वाटते की छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरून परत महाराष्ट्रात येत होते. तेथे बेलवाडी नावाचा एक गाव होता. तेथे मल्लम्मा देसाई नावाची एक ठाणेदारी राहत होती. दादाजींनी ठरवले की जाता जाता हे राज्यपद घेऊन जावे, म्हणून त्यांनी मल्लम्मावर पराभव पर तुटून पडले. पण ती जिद्दीची आणि चिकाटीची होती. तिने पण त्यांच्यावर प्रहार केला आणि त्यामध्ये मावळ्यांचा पराभव झाला. परंतु त्यांनी हार मानली नाही आणि दुसऱ्यांदा मल्लम्मा देसाईचा पराभव झाला. दादाजींनी ठरवले की मल्लम्माला कैद करून शिवरायांसमोर न्यावा. जेव्हा मल्लम्माला शिवरायांसमोर नेले तेव्हा तिला वाटले की प्रत्येक राजा जसा आपल्याला शिक्षा देतो तसा हाही राजा मला शिक्षा देणार, मला आणि माझ्या बाळाला मारून टाकणार. म्हणून ती शिवरायांसमोर गेली आणि म्हणाली, राजे, मी तुमची गुन्हेगार आहे. राजे, तुम्हाला जी शिक्षा द्यायची असेल ती मला द्या, परंतु माझ्या बाळाची याच्यात काही चूक नाही. त्यांनी स्मित हास्य केले आणि तिच्या बाळाला आपल्या मांडीवर घेतले आणि म्हणाले, हा जो माझ्या मांडीवर बसलाय तो माझा भाचा आहे. अहो, म्हणजे तुम्ही माझ्या भगिनी झालात आणि कोणता तरी भाऊ आपल्या भगिनीचं राज्य बदगाडून देत नाही तर राज्य परत करतो. त्यांनी तिला राज्य परत केलेच तर केलेच, परंतु तिला साडी चोळी देऊन तिला सुखरूपपणे घरी पोहोचवले. म्हणून तर म्हणावेसे वाटते की अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. भवान महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे. भवानीची रक्षिणी तू स्वराज्याची लेक आहे, भवानीची रक्षिणी तू स्वराज्याची लेक आहे. दुबळी समजू नको स्वतःला, दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊची लेक आहे, तू जिजाऊची लेक आहे. जे शिवरायांनी केले ते जगाने केले नाही आणि जे जगाने केले शिव ते शिवरायांनी केले नाही. म्हणून तर जगाला शिवराय पुढे झुकावे लागते. शेवटी मी एवढेच बोलते की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत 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 श्री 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 शिवाजी महाराजांचा विजय हो! धन्यवाद.